तुळस गावामध्ये नितीन लिंगोजी आणि दत्तप्रसादी कला क्रीडा मंडळाने आयोजित केलेल्या रॅलीला तुळस गावातील रामभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यासाठी दर्शन तुळसकर, प्रसाद घारे, सलील लिंगोजी, अक्षय साळगावकर, आदेश चुडजी, सिद्धेश चुडजी आणि इतर सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक मेहनत घेतली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.